आज मी तुम्हाला बकरा पालनबद्दल माहिती सांगणार आहे आणि अशी एक प्रजाती सांगणार आहे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपल्या जास्त आढळत नाही, पण तुम्ही जर ही प्रजाती आणली किंवा तुमच्या दारामध्ये जर ह्याचं उत्पन्न घ्यायचं ठरवलं तर चांगल्या प्रकारे म्हणजे ह्याचं उत्पन्न तुम्हाला भेटून जातं. आता ही जी मेंढी आहे ही जास्त महाराष्ट्रात आढळत नाही, एकतर तुम्हाला सांगायचं झालं तर ही कर्नाटकामध्ये जास्त प्रमाणात मेंढी आढळते, बरोबर. आणि मेंढीची तुम्ही म्हणसाल जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन कोणती तर जात आली तर त्या जातीला भरपूर प्रमाणात पैशाची मागणी केली जाते म्हणजे, बरोबर. जर बाहेरनं कोणत्या प्रकारचं ब्रीड जर आणलं तर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात त्याची मागणी केली जाते. जसं की समजा मादी जर असेल तर मग ते म्हणतात किलोवरती विकायची नाही, तर मग जसं की पंधरा हजाराला एक तीन महिन्याचं पिल्लू पंधरा हजार, अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार रुपयाला विकायचं, असं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं. तसं कर्नाटकामध्ये नाही, कारण का जसं की कर्नाटकामध्ये पाचशे पाचशे ते सातशे सातशे मेंढ्यांचं कळप आहेत, बरोबर. आणि त्या मेंढ्या ज्या आहेत त्या मेंढीचं नाव केंगुरू असं आहे आणि ह्या तांबड्या मेंढ्या असतात. आता ह्या मेंढ्याचं महत्त्व म्हणजे आपल्या मेंढ्यापेक्षा ही कुठं ना कुठं वेगळी मेंढी आहे, बरोबर. आता ह्या मेंढीला जसं की खाद्यही जास्त लागतं, कारण का मोठ्या शरीराच्या आहे, गाढवासारख्या मोठ्या मेंढ्या राहतात, जसं की लांबा रोंबार उंची म्हणा किंवा तब्येतही तशा मानानं राहते, त्यामुळं जसं की विकायलाही पैसे जास्त येतात, बरोबर. पण तुम्हाला जर बकरा पालन करायचं झालं तर तुम्ही कुठं ना कुठं म्हणजे ह्या मेंढीच्या पिल्लाकडे गेला पाहिजे, कारण का तुम्हाला जवळ आसपास जर तिथं कर्नाटकामध्ये ही जर बकरा घ्याय गेला तुम्ही किंवा जरी लावर जरी घ्याय गेला तरी तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा ह्याचा बिझनेस बनतो. कारण का लावरी जरी तिकडनं आणून तुम्ही काही दिवस सांभाळून जरी विकायचं झालं तरी महाराष्ट्रामध्ये त्याचं मार्केट आहेच, बरोबर. त्याशिवाय जर नर जर तुम्ही छोटं छोटं नर जरी आणलं जवळजवळ साडेचार पाच साडेपाच ते सहा हजार साडेसहा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला तिथं नर भेटून जातात. चांगल्या प्रकारचे येतात, जसं की तीन साडेतीन चार महिन्याचं तुम्हाला नर भेटून जातात. कारण का आता तेवढी किंमत तीन साडेतीन महिन्याच्या पिल्लाची होणं म्हणजे एक साहजिक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या पिल्लांचं वजनही असतं, त्यामुळं कुठं ना कुठं त्या पिल्लाची किंमत तेवढी होते, बरोबर. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा कलर एकतर तांबडाच असतो आणि एकच तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जर सांगायचं झालं तर जास्त करून नुकसान होण्याची शक्यता म्हणजे काय असते तर जसं की आजार, आजारात जर काही प्राणी तुमचे दगावले तर त्यामध्ये जास्त करून नुकसान होतं, बरोबर. प्राणी जर तुमच्या दारामध्ये टिकून राहिला जास्त दिवस तुम्हाला एकतर कष्ट करायला लागेल, पण तुमचं नुकसान कधीच होणार नाही, बरोबर. तर त्यासाठी ही जी बकरा आहे किंवा हे लावर जे आहे ही आजारी पडू शकत नाही, कारण का ह्याचा असा विषय आहे की ह्या फिरस्ती मेंढ्या आहेत आणि ह्या काळ्या रानच्या जरी मेंढ्या असेल तरी पण ह्याची जी जात जी आहे केंगुरू म्हणून, ही जसं की हरणापासून एक ब्रीड तयार केलेला आहे. म्हणजे जसं की मेंढीला हरण क्रॉस करून त्याचं ब्रीड एक तयार केलेलं आहे, म्हणजे पहिल्या जुन्या लोकांनी, बरोबर, असं सांगितलं जातं त्या भागामध्ये. आणि हे ब्रीड अतिशय चपळमध्ये आहे आणि त्यामुळं जसं की दिसायला असं हरणासारखंच ते कुठं ना कुठं दिसतं आणि वजनही तशाच प्रमाणे त्याचं वाढतं, कारण का त्यावर बऱ्याच काही शस्त्रक्रिया किंवा ब्रीड वेगवेगळं बदलून क्रॉस करून त्यावर ते चांगल्या प्रकारचं म्हणजे चांगल्या दर्जाचं उत्पन्न घेण्यासाठी त्या लोकांनी एक शस्त्रक्रिया करून चांगलं ब्रीड बनवलेलं आहे. आणि त्या ब्रीडचं नाव म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे केंगरू, बरोबर. मी थंबनेलवरती त्याचा फोटोही देतोय. सिंपल मेंढ्या वाढतात आणि सिंपल जे मेंढ्या आहेत ना त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आता ह्या मेंढ्या तुम्हाला एकतर किलोवरती विक्री करायची म्हटलं म्हटलं तरी ह्याचं मार्केट आहे. म्हणजे तुम्ही नर जर तिथून जवळजवळ पाच हजार रुपयाने सरासरी जर नर जर तिथून खरेदी केलं तर काही दिवस जसं की दोन अडीच तीन महिने सांभाळ करून जर इथे विकायचं झालं तरी तुमचं किलोवरती पैसे भरपूर प्रमाणात होतात. आणि एक आहे की बाकीच्या जसं की आपल्यामध्ये बरंच काही नर असतात तर त्या नरापेक्षा वजन वाढीला कुठं ना कुठं ही जात ही जराशी एक पाऊल पुढं आहे. म्हणजे सांगण्याचं तुम्हाला एक सा प माहिती म्हणजे म्हणून सांगतोय. जसं की दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक ह्यामध्ये एक करू शकता, लाहोरी पण काही भरून महाराष्ट्रामध्ये दोन अडीच तीन महिने सांभाळून तुम्ही सेलही करू शकता. म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न भेटून जातं, कारण का महाराष्ट्रामध्ये जास्त मागणीही आहे, बरेच लोक त्याला घ्यायला बघत आहे, बाजारामध्ये भेटत भेटत नाही. बरेच लोक काय करतात की तांबडा कलर आहे म्हणून तांबडे हाणतात, पण तसं नाही, ती देशी मेंढी येते. तांबडी म्हणजे कसं आहे की काही लोकांनी नर वगैरे आणून क्रॉस केल्यानंतर जसं की जेव्हा देशी मेंढ्या आहे तर देशी मेंढ्यांना तो नर क्रॉस केल्यामुळं काही उपदवले आहेत तशा मेंढ्या, पण ते ओरिजिनल ब्रीड नाही. ओरिजिनल ब्रीड तुम्हाला तिथंच भेटून जाईल. आणि जर तुमच्या भागामध्ये जर कर्नाटकाचा एखादा कळप वगैरे आला तर त्यांच्याकडून शंभर टक्के घेण्याचा प्रयत्न करा. कुठं ना कुठं तुम्हालाही ही यश देण्यासारखी एक मेंढीपालन आहे. जसं की जास्त घेऊ नका, पण एखादा नर आणि एखादी मादी तरी खरेदी करा, बरोबर. आणि ह्या बकरा पालनमध्ये किंवा जसं की लाहोरी पालन असते या, बरोबर. बरेच लोक आता लाहोरी पालन पण करतात, जसं की थोडे दिवस सांभाळायच्या, लागून काढायच्या किंवा गाब घालवायच्या आणि मग विकायच्या. जसं की जर्सी कालवडीचं आपण करतो, जसं की जर्सी कालवड लहान घेतो, दूध पितं किंवा खातं घेतो आणि त्यानंतर काय करतो, काही दिवस सांभाळतो, लागून काढतो आणि यायला झाल्यावर ती कालवड विकून टाकतो. तर तशा प्रकारे एक लाहोरी पालन पण करतात. त्यामध्ये तुम्हाला दोन्हीही सांगितलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. ही जात अतिशय चांगली आहे, ह्याला खुराकाची तुमच्या गरज लागत नाही. चारा असा हिरवा किंवा चांगल्या क्वालिटीचा चारा पाहिजे असंही काही नाही यात. तुम्ही कोणत्याही प्रकारचा जो असेल नसेल तुमच्यापाशी तोही चारा देऊन तुम्ही हा जो कळप आहे तो सहजासहजी तुम्ही सांभाळू शकता. म्हणजे आता काय झालं आहे की मला तिथून कर्नाटकचे काही आपल्या संग जोडलेले लोक आहेत, तर ते लोक मला असंच घेऊन जावं म्हणले तुमच्या कळपामध्ये भाऊ एक नर आणि मादी असेच भेट म्हणून देतो घेऊन जावं. पण काय आहे की आपल्या भागातली तिथं गाडी कोण जात नाही आणि योगायोगानं जर गाडी गेली, जसं की विजापूर मार्केटला वगैरे जर तिकडे खाली गाडी गेली कोणाची, तर शंभर टक्के माझ्या कळपामध्ये तुम्हाला येत्या काही दिवसातच म्हणजे शंभर टक्के या दोन अडीच तीन महिन्यामध्ये ते नर आणि मादी पण बघायला भेटेल. म्हणजे जर गाडी गेली तर कसं होतं माहिती आहे का, नाही तर कोकणात नारळ फुकट आहे म्हणून जर आपण आणाय गेलो, म्हणजे आता माहीत नाही आहे का कोकणात नारळ फुकट नाही तसं म्हटलं तर, पण कोकणात नारळ फुकट आहे म्हणून जर आपण आणाय गेलो तर त्याचा खर्च किंवा त्या नारळाचे नॉर्मल तिथं द्या द्यायचे पैसे, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपल्यालाही कुठं ना कुठं महागात पडणार. त्यासाठी मी जात नाही आहे. तर जर योगायोगानं योग जर आला, कुणी भेटलं तिथून आणण्यासारखं, तर नर आणि मादी म्हणजे जसं की तुमच्यासारखेच काही लोक आहेत, माझा व्हिडिओ बघतात, बरोबर, नॉलेज घेतात आणि त्यांच्यापासलं नॉलेज मला देतात. तर त्यांनी मला असंच भेट म्हणून दिलं, माझ्याकडनं कोणत्याही प्रकारचा रुपया वगैरे काही घेतला नाही. पण त्यांनी सांगितलं की भाऊ एकदा नर आणि मादी न्या म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्यांच्याजवळ तुम्हाला सांगायचं झालं तर त्यांच्याजवळ अकराशे मेंढ्यांचा कळप आहे. विचार करा, अकराशे मेंढ्यांचा कळप आहे त्यांच्यापाशी. म्हणजे एक तर भयंकर क्वांटिटी म्हणजे मेंढ्या सांभाळतात आणि त्या असं बंदिस्त वगैरे काही नाही, मोकळं हिंडवत असतात, काही असं नाही. त्यांच्यापाशी रान भरपूर प्रमाणात असल्यामुळं त्यांचा काही गरज भासत नाही त्यांना, बरोबर. ह्या मेंढ्यांचं उत्पन्न एकदम जबरदस्त जबरदस्त तुम्हाला भेटून जातं, बरोबर. आता शिवाय तुम्ही एकच आहे की मेंढ्या वगैरे घेऊ नका मित्रांनो, कारण का मेंढ्या बरेच लोक म्हणतात की लाहोरी घेतल्या म्हणजे लाहोरीला टाईम लागतो, टाईम लागतो, टाईम लागू द्या ना तुम्हाला. फास्टमध्ये एवढी जर गडबड करून तुम्ही मेंढ्या वगैरे घेतल्या तर कुठं ना कुठं काय असते की मेंढ्यामध्ये त्यांचं सांगण्यात ना असं आलं की मेंढी त्यांच्या भागामध्ये काळवटीला फिरते किंवा जसं की तांबडं करलाच्या ला रानं आहेत तिकडे कर्नाटकामध्ये, तर जसं की भगरम रान म्हणतो आपण, भगरम, तर भगरम रानावरती त्या मेंढ्या फिरतात. त्यामुळं आपल्या जसं की आपला खडकीचं रान असतो किंवा नॉर्मल काळं रान असतं किंवा नॉर्मल आपल्यापाशी करलाचं रान भेटतं, तर अशा रानावरती टिकूनही राहत नाहीत. आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांचा आता जसं की मेंढ्या बंदिस्त करण्याचंच नियोजन चालू आहे आणि माझं वैयक्तिकही मी त्याच मतावर आहे, बरोबर. तर आपल्याला होणार नाही जसं की फिरवणं वगैरे. आता ह्यांचं कसं माहिती आहे का, परंपरेनं जसं की धंदा व्यवसाय करत आलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात आहेत आणि त्यांच्यापाशी काय आहे की कोणत्या प्रकारचं शिक्षण वगैरे नाही आणि त्यांनी टॉप क्वालिटीचा एक व्यवसाय त्यांच्या म्हणजे करून ठेवलेला. आज तुम्ही विचार करता जसं की हजार आणि अकराशे मेंढ्या म्हटलं तर त्याचं उत्पन्न झालं किती, म्हणजे एक प्रकारचा टॉपचा बिझनेस त्यांनी करून ठेवलेला आहे. त्यामुळं त्यांची आपण बराबरी कधीच करू शकणार नाही. जसं की बंदिस्तमध्येही म्हणा किंवा दुसऱ्या प्रत्येक गोष्टीनं कसं काय त्यांच्यापाशी कोणतीही डिग्री नाही किंवा शिक्षण नाही, तरीही ती टॉप क्वालिटीची लोकं आहेत आणि त्यांच्यात ती कला आहे, बरोबर. तर त्यांची बराबरी करू शकत नाही. त्यामुळं आपण फक्त एकच ठरवायचं आहे की आपण मोकळी मेंढ्या सांभाळू शकत नाही. त्यामुळं मो मोठ्या ज्या मेंढ्या आहेत पिल्लाच्या किंवा गाभण मेंढ्या तुम्ही आणू नका. तुम्हाला हात जोडून सांगतो. परत काही लोकं म्हणतात की भाऊ तुम्ही का म्हणून म्हणला की आणू नका की काय, म्हणून मी सविस्तर तुम्हाला सांगतो. त्या मेंढ्या कुठं ना कुठं मोकळ्या फिरलेल्या असते, त्या भरपूर रानावरती फिरलेल्या असते. त्या रोज त्यांनी मला सांगण्यात त्यांच्या असं आलं, आज जसं की उदाहरणार्थ एका गावात मेंढी चारायला गेलो तर उद्या दुसऱ्याच गावामध्ये जातात, बरोबर. परवा दिवशी तिसऱ्या गावात जातात. पहिल्या गावामध्ये ज्या गावात मेंढी गेली त्या रानावर परत मेंढी फक्त दहा ते पंधरा दिवसातून त्या रानावरती मेंढी जाते. म्हणजे विचार करू शकता तुम्ही, रोज बदलून रान आहे आणि अशा मेंढ्या तुमच्या बंदिस्त शेडमध्ये राहू शकत नाही. त्यांनी उघड उघड सांगितलं की तुम्ही जर मेंढ्या आमच्यापासून खरेदी केल्या तर मेंढी कधीच राहू शकणार नाही. कारण का ते मला म्हटले नर आणि मादी तुम्ही न्या, मेंढी न्यायची असली तर मेंढी न्या, पण मेंढी तुमच्यामध्ये राहणार नाही. नर कुठं ना कुठं राहू शकल पण मादी राहणार नाही. त्यापायी त्यांनी काय म्हटले की त्यांच्या खंडव्यामध्ये म्हणजे कळपामध्ये तीन महिन्याचं लावर आणि तीन महिन्याचा नर आहे. तर त्यांनी सांगितलं की भाऊ तुमच्या नावानंच आम्ही ठेवला आहे, तुम्ही कधीही घेऊन जावा. तर मी सांगितलं आहे की आमच्या गावची एक गाडी जाते विजापूर मार्केटला, तर ती म्हटले कधीही गाडी येऊ द्या विजापूर मार्केटला. विजापूर त्यांच्या गावापासून जवळजवळ ऐंशी किलोमीटर आहे. ते म्हटले की आम्ही मोटरसायकलवरती जाऊन त्या गाडीमध्ये टाकू असं मला सांगितलेलं आहे. तर बायचान्स तर त्या गाडीवाल्यांना मला सांगितलं, आमच्या गावची जी गाडी आहे त्या गाडीवाल्यांना सांगितलं की पंधरा वीस दिवसामध्ये शक्यतो जर गाडी विजापूरला गेली तर शंभर टक्के आपल्या कळपामध्ये तुम्हाला त्या बघायला भेटतील. म्हणजे तुम्हाला मी कधीही वाईट सांगत नाही, चांगली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. तुम्हाला जर तुमच्या शेजारी कुठं कळप आला असेल किंवा तुम्ही जाऊ शकत असाल कर्नाटकमध्ये, तुमचं बजेट असेल जसं की जास्त मेंढ्या करायचं वगैरे, तर तुम्ही जाऊन दहा वीस पिल्लं म्हटलं तरी कोकरी म्हणजे कोकरी खरेदी करून येऊन सांभाळ व्यवस्थितपणे करू शकता. आता बऱ्याच काही गोष्टी असतात कोकरी खरेदी करताना बघायच्या, त्या गोष्टी तुम्ही बघूनच खरेदी करा, बरोबर. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.